माय गेली बाप गेला, आता सांभाळी विठ्ठला. ज्यांच्या जीवनातून आई निघून गेली, ज्यांच्या जीवनातून बाप निघून गेला, समजून चालायचं सुखाचा समुद्र आटला. एवढं आईचं प्रेम मुलावर असतं तेवढंच बापाचं प्रेम सुद्धा मुलावर असतं. परी फरक एवढाच आहे, आईचं प्रेम दिसतं आणि बापाचं प्रेम दिसत नाही. आई फक्त घरातलं पाहते, पण घरामध्ये शिदोरी कुठून आणून ठेवायची हे बापाकडे असतंय. मी तर म्हणतो या जगामध्ये असा कोणताच बाप नाही की त्याला वाटतंय माझ्या मुलीचं वाटोळं व्हावं, माझ्या मुलाचं वाटोळं व्हावं. नाही, उलट कोणताही बाप एकच अपेक्षा आहे, बाप करी जोडी लेकुराची ओढी, माझ्यापेक्षाही माझा मुलगा मोठा व्हावा. कोण्याही बापाला एकच वाटतं, गड्या मी जे जीवनामध्ये त्रास सहन केलाय, मी जे दुःख सहन केलंय ते दुःख माझ्या मुलाच्या वाट्याला येऊ नये म्हणून प्रत्येकाचा बाप रात्रंदिवस कष्ट करत असतो लेकरायसाठी लेकरायसाठी. बाप गेल्याच्या नंतर बापाची किंमत कळत असते. प्रत्येक मुलीला माहेर आहे, माहेरामध्ये आनंद कुठपर्यंत आहे? बाप गेल्याच्या नंतर बाकीचे लोक प्रेम करतात, पण बापाच्या प्रेमात आनंद आहे तो दुसऱ्याच्या प्रेमात आनंद नाही. आनंद कुठपर्यंत आहे? माय जोपर्यंत माहेरात आहे आणि बाप जोपर्यंत माहेरात आहे तोपर्यंतच. आपली मुलगी कोणा कोणीतरी आणायला जावं, यावी मुलगी, ही पोटातून कळकळ बापाची आहे, बापाची. ऐंशी वर्षाचा बाप माहेरामध्ये जिवंत असू द्या, साठ वर्षाची मुलगी भेटायला जाऊ द्या, ऐंशी वर्षाचा बाप सुद्धा साठ वर्षाच्या मुलीची पिशवी रिकामी हाताने वापस येऊ देत नाही. गहू देईन, ज्वारी देईन, बाजरी देईन, कांदे लसूण देईन, द्यायची वस्तू नाही. कुठपर्यंत बाप आहे तोपर्यंत. मला तर वाटतंय बाप जेवढं मुलीवर प्रेम करतो ना, जगात निस्वार्थ प्रेम फक्त दोघायचे. कोणी जर विचारलं ना तुम्हाला निस्वार्थ प्रेम कोणाचे, दोघायचे, एक बापाचं आणि मुलीचं. तेवढं जगात प्रेम निस्वार्थ कोणाचंच नाही. बाप मुलावरही प्रेम करतो, पण लहानाचं मोठं व्हावं, याला नोकरी लागावी आणि म्हातारपणी आमचा सांभाळ करावा, माय बाप सांभाळीतील लोभा कारणे. पण मुलीपासून काय स्वार्थ आहे? आता इथं तुम्ही बसलेले प्रत्येक जण मुलीचा बाप आहे, तुमच्या मुलीपासून तुमचा काय स्वार्थ आहे? बापाला माहित आहे एक दिवस मुलगी आपली आपलं घर सोडून निघून जाणार आहे गड्या, तरी पण बाप मात्र तिच्यावर प्रेम कधी कमी करत. मी तर असे काही काही बाप पाहिले तो मुलीचं लग्न लावण्यासाठी खिशात पैसे नाहीत, हुंडा देण्यासाठी पैसे नाहीत, पण बापानं स्वतःची जमीन विकली आणि पोरीला चांगल्याच्याच घरी दिलं. हे फक्त बापच करू शकतो, दुसरं कोणी करू शकत नाही हो. बाप गेल्यावर बापाची किंमत मुलीला कळती, मुलाला कळती. मला कसं तरी होत या, कुणी बाबा म्हणताना वरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. खमीस खवाटी फाटलेलं, सुई दोऱ्यान शिवलेलं, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगळ जोडलेलं. आदली जत्रा गावाची, बाप बाजारी जायाचा, उदार पाधार कपडे पोरांना आणायचा. जुन्या कपड्यान बाप बाजारी फिरायचा, आमच्या पोटाची चिंता बाप मनात करायचा. चूल पेटत नव्हती दिस दिवस घराला, पायली भर जाण्यासाठी बाप गावात फिरला. पोरीचं लग्न करायचंय, खिशात पैसे नाहीत, बाप मनात झुरायचा, लग्न लेकीच करीन, ढांगा ढोंगा हुंड्यासाठी शेतमळ्याला विकीन. असा कनवाळू बापा आज निघून या गेला, लाडक्या लेकीचा जीव आज वनवासी झाला. मला कस तरी होत या कुणी बाबा म्हणताना वरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. बाप गेल्या बापाची किंमत कळते हो. ओरा मंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, फटामंदी हसू जरी कन्हा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, ओम गाया बापर, ओम गाया बापर. म्हणून आजच्या दिवशी गोड जेवणाचा कार्यक्रम आहे. जे गेलेत, तुम्ही त्यांना लाडांना अण्णा म्हणत होते, बरोबर आहे? अण्णाच्या चरणी या नारदाच्या गादीवरून भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. जे कुठं जिथं असतील तिथं या परिवाराला ते आशीर्वाद देतील. माझ्यानंतर सुद्धा माझ्या परिवारानं माझी दखल घेतली, माझ्या गोड जेवणाचा कार्यक्रम केला. जिथं कुठं असतील तिथून या परिवाराला ते आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. कारण आहा कटा त्याचे करीती पितर, पण नाही कार्यक्रम केला तर
कल्याण विचिती.
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती आणि कल्याण इच्छिती सर्व काळ. सर्वांचं कल्याण व्हावं, भलं व्हावं असं ते स्वर्गातून वैकुंठातून तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून त्यांच्या चरणी श्रद्धांजली समर्पित करतो. आणि झालेली सेवा ज्ञानोबाराय, तुकोबाराय, चोखोबाराय, शेना महाराज, सावता महाराज, नरहरी महाराज, गोरोबा काका, जनाबाई, सकुबाई, अष्टादश सकल संत मंडळीच्या चरणी सेवा समर्पित करतो. मोतीराम महाराज, मारुती महाराज, सकल संत मंडळीच्या चरणी सेवा समर्पित करून या ठिकाणी थांबतो. ज्ञानेश्वर.